श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी करा ही कामे, माता लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. हे माता लक्ष्मी, शुक्रवारच्या दिवशी ह्या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्यांच्या जन्म जन्मांतरील गरिबी दूर कर, त्यांचे दुःख दूर कर. जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो, तसेच शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी असे म्हटले जाते. माता लक्ष्मीला धन, सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि धनसंपदा यांची देवी मानली जाते. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि शुक्रवारी कोणती कामे करावीत ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपले धर्मशास्त्र सांगते की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर सात वेळा येतात, पण काही ग्रंथात लिहिले आहे की शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येतात. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगते की संध्याकाळी पाच ते सात वाजता किंवा रात्री दहा ते अकरा वाजायच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत जातात. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ती घरे दरिद्री होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात.
धर्मशास्त्र सांगतात की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूप दिवा लावायला हवा आणि गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त सात शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांनी त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त सात शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्ट अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिले आहे की सात रंगाच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलावर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन दोन फुटाच्या अंतरावर सात ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करतात. त्या फुलांच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो, त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो. गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्यांच्या जीवनात प्रवेश करतात. पण आपले धर्मशास्त्र सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम मिळतात. त्यामुळे गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत. आपले धर्मशास्त्र सांगते की देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका. माता लक्ष्मीला राजप्र राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठमोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे.
शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपापसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते. अशा घरात धनलक्ष्मी कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही. आता धनप्राप्तीचे उपाय पाहूया. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही फिटकारीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करून झोपलात तर यालाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला गेला आहे. तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरता खीर बनवून ती अर्पण करू शकता, म्हणजेच नैवेद्य दाखवू शकता आणि स्वतःही खाऊ शकता. शुक्रवारच्या दिवशी मोत्यांची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतो. म्हणजे जीवनात असा बदल घडतो की ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनात प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करते. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा होतो की जर तुमच्या जीवनातून माता लक्ष्मी नाराज झाल्या असतील आणि तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, तुम्ही श्री सूक्ताचे पठण, कनकधारा स्तोत्राचे पठण नक्कीच करा. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या एक हजार नावांचे पाठ करा, जे तुम्हाला नित्य करायचे आहे. प्रत्येक शुक्रवार श्री सूक्ताचे पठण केल्यावर मी एकशे एक स्टॅम्प पेपरवर लिहून गॅरंटी देऊ शकते की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. मित्रांनो, आपल्या जीवनात जे पैशाशी संबंधित संकटे चालू असतील, कोणतीही समस्या असेल ती दूर होईल. मेहनत तर तुम्हालाही करावी लागेल, पण जर तुम्ही पूजा करता, स्तोत्राचे पाठ पठण करता तर तुम्हाला एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे. जसे की एकवीस वेळा, अकरा वेळा अशा प्रकारे संकल्प घेतल्यास आणखीन फळ मिळते. चांगली मेहनत आणि ईश्वरांचा आशीर्वाद दोन्ही आवश्यक असतात. तुम्हाला काय करायचे आहे, प्रत्येक शुक्रवार श्री सूक्ताचे पठण करा, लक्ष्मी सूक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. त्यामुळे तुमच्या जीवनात धनाचा अभाव कधीही होणार नाही. योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचे आहे. संकल्प घेणे गरजेचे आहे. मी या कार्यासाठी तुमच्या पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी घ्या. गुरुमंत्र म्हणत पाणी जमिनीवर सोडा. त्यानंतरच हे फलदायी ठरेल. गुरु ईश्वरपेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवांचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू आणि विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरुचे महत्त्व किती आहे. तुम्ही तुमच्या माता पित्यांना देखील गुरु मानू शकता.